मेष राशी, तुमची मानसिक स्थिती सकारात्मक ठेवा. लोक तुमच्या सवयींवर टीका करू शकतात. व्यवसायात मालाच्या गुणवत्तेकडे लक्ष द्या. जुन्या नातेसंबंधातून फायदा होऊ शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सात. वृषभ राशी, आज अचानक काही अडचणी येतील. प्रेमसंबंधात फसवणूक होऊ शकते. डायबिटीजच्या रुग्णांनी विशेष काळजी घ्या. आज सर्व कामे स्वतःच्या जबाबदारीवर करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ. मिथुन राशी, कामात लोक तुम्हाला खूप पाठिंबा देतील. आधी केलेल्या मेहनतीचे फायदे मिळतील. पैशाच्या अडचणी आज जाणवू शकतात. व्यवसायात नवीन योजना आखू शकाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एक. कर्क राशी, एखाद्या नातेवाईकाची मदत करावी लागेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. जोडीदाराचा सल्ला आज तुम्हाला उपयोगी पडेल. व्यवसायात नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे आठ. सिंह राशी, सोशल मीडियावर जास्त वेळ घालवू नका. वडीलधाऱ्या लोकांचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना दिवस चांगला असेल. मित्रांच्या वागण्याने तुमचा मूड खराब होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सहा. कन्या राशी, कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुमचे खर्च मर्यादित आणि संतुलित ठेवा. राजकीय विषयांमध्ये तुमची आवड वाढेल. नोकरीत आज कामाचा ताण वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे तीन. तूळ राशी, कुटुंबात आनंद व समाधानाची भावना वाढेल. अधिकारी आज तुमच्यावर अवलंबून असतील. नवीन मालमत्ता घेण्याचा विचार कराल. मोठ्या व्यक्तींशी संबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चार. वृश्चिक राशी, वैयक्तिक समस्यांमुळे आज मन नाराज असेल. आज फायद्यासाठी चुकीचा मार्ग निवडू नका. विद्यार्थी अभ्यासातील अडचणी सोडवतील. विरोधकांपासून आज खूप सावध राहा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ. धनुराशी, आज तुम्ही चुका सुधारण्याचा प्रयत्न कराल. दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका. नवीन घर खरेदी करण्याचा विचार कराल. आज प्रिय व्यक्तीसाठी वेळ देऊ शकाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे आठ. मकर राशी, घरातील कामे करावीशी वाटणार नाहीत. आज व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवा. शेअर बाजारात मोठी गुंतवणूक करणे टाळा. बद्धकोष्ठता आणि गॅसच्या तक्रारी जाणवतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सात.
कुंभ राशी, तुमच्या विचारांना नेहमीच प्राधान्य द्या. रखडलेली कामे आज हळूहळू पूर्ण कराल. जुन्या मित्रांच्या भेटीमुळे मन आनंदी होईल. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दोन. मीन राशी, तुमच्या आरोग्याची आज काळजी वाटेल. रखडलेली कामे आज पूर्ण होऊ शकतात. लोक तुमच्याकडून खूप प्रेरणा घेतील. कमिशन आणि विमा यातून फायदा होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे तीन.